आठवी स्कॉलरशिप दिलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं Nitin Kardule Patil या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज सर्वांनी जी मागणी केली होती गणित विषयाची स्पष्टीकरणे द्या सर आठवी स्कॉलरशिपची, त्यानुसार मी आठवी स्कॉलरशिप गणित विषयाची स्पष्टीकरणे तुम्हाला देत आहे. आज झालेला जो पेपर आहे त्यामध्ये प्रश्न क्रमांक 26 ते 75 गणिताचे आहेत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 26पासून आपण स्टार्ट करू. गणितामध्ये 12% दराने 10,000 रुपयाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील फरक विचारला होता. तुमचा जास्तीचा वेळ न जाण्यासाठी मी या ठिकाणी सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज काढून ठेवले. सरळ व्याज 2400 रुपये आले. चक्रवाढ व्याजाचं सूत्र सगळ्यांना माहिती आहे, 2544 रुपये आलं आणि यातला फरक जो आहे तो 144 आहे आणि ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रत्येकाने आपला जो सेट आहे त्या सेटनुसार पहा. हा सेट एचे बी स्पष्टीकरणं दिलेत, प्रश्न हेच आहेत. आपण आपल्या सेटमध्ये हा प्रश्न ज्या क्रमांकाचा आहे त्यानुसार चेक करा. प्रश्न नंबर 27 जो आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 3.5 वर्षाचं चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे. मी या ठिकाणी चक्रवाढ व्याजाच्या सूत्रानं 27 नंबरचा जो प्रश्न आहे तो काढून ठेवलेला आहे. पहा 10% 3.5 वर्ष विचारले म्हणून 3 वर्ष अशा पद्धतीनं वापरायचं आणि अर्धा वर्ष जो आहे तो व्याजाचा दर अर्धा करायचा आणि याचा जो घातांक आहे तो 1 घ्यायचा. यानुसार जे चक्रवाढ व्याज आलेले ते आलेले 3975.5, म्हणजेच ऑप्शन नंबर 1 यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. मुलांनो 28 नंबरचा जो प्रश्न आहे, 400 लिटर दुधात मलईचं 11% आणि गाईचं जे 600 लिटर दूध आहे त्यात मलईचं 8% प्रमाण आहे. मुलांनो याचं सेपरेट काढून घ्यायचं, 400चे 11%, 600चे 8% म्हणजे 92 लिटर मलई होईल आणि ते टोटल दूध आहे 1000 लिटर, म्हणजे 1000 दुधामध्ये 92 लिटर मलई आहे तर 100पैकी किती म्हणून गुणिले 100. त्याचे दोन ऑप्शन विचारले, 9.2 आणि 46/5, याचं उत्तर 9.2 येते, म्हणजे ऑप्शन नंबर 2 आणि 3 होईल. यानंतर 29 नंबरचा जो प्रश्न आहे, ए वर्ग अधिक बी वर्गची किंमत दिली, ए अधिक बी आणि ए बीची किंमत देऊन ए वजा बीची विचारलेली आहे. मला इथे सूत्र तुम्हाला तयार करता आलं पाहिजे फक्त की ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 4ab. आता हे 4b का वजा केले, इथं वजा 2ab तयार होणार आहे, इथं अधिक 2ab, हे अधिक 2ab जाऊन वजा 2ab तयार झाले पाहिजेत, म्हणून वजा 4ab आपण त्यातून वजा करणार. सूत्रात किमती टाका. ए अधिक बीची किंमत दिलेली आहे 23, ए बीची किंमत दिलेली 102. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, 121 येईल आणि त्याचं दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्या 11, ऑप्शन नंबर 4 यामध्ये उत्तर येईल. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक 30 आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की 50 रुपयाला एक याप्रमाणे दुकानदाराने 100 वस्तू खरेदी केल्या, 2 वस्तू खराब झाल्या. मुलांनो या ठिकाणी पहा, तो खरेदी किंमत काढून घ्या. 100 वस्तू आहेत, 50ला एक, त्याचे तुम्हाला 5000 रुपये खरेदी किंमत झाली. 2 वस्तू खराब झाल्या म्हणजे 98 वस्तू झाल्या आणि 60 रुपयाला विकलेली आहे. यामध्ये विक्री किंमत जी आलेली ती 5880 रुपये आली, म्हणजे आपल्याला नफा 880 रुपये झाला. शेकडा नफा काढून घ्या, 5000ला 880 तर 100ला किती, 17.6% उत्तर आलेलं आहे ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक 31 सगळ्यांनी पाहून घ्या.
एक वस्तू 216 रुपयाला विकल्यावर जेवढा तोटा होतो त्याच्या अडीच पट नफा ती वस्तू 300 रुपयाला विकल्यास होतो. वस्तूची खरेदी किंमत याची मांडणी कशी करायची पहा. 216ला वस्तू विकल्यावर एक पट तोटा होतो, 300ला वस्तू विकल्यावर अडीच पट, एक पट एक्स आणि त्याचा अडीच पट 2.1/2 एक्स, म्हणजे हा त्याचा नफा आहे. आणि यातला जो फरक आहे तो 84. याची जर बेरीज केली एक्स आधी ह्या अडीच एक्सची, ती अशा पद्धतीनं तिरकस गुणाकार करून बेरीज करा. 7 एक्स छेद 2 बरोबर 84, हे 7 छेद 2 उजव्या बाजूला गेले, 2 छेद 7 आलं, म्हणजे एक्सची किंमत तुम्हाला 24 मिळाली. एक भाग त्याचा 24 आला, तो 24 या 216मध्ये मिळून टाका, म्हणजे एक भाग तोटा 240 रुपये. पर्याय क्रमांक 4 त्याचं उत्तर येईल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा 33 नंबरचा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना समजला नाही. याची त्रिज्या 3.5 दिली, याचा अर्थ हा याचा जर आपण जोडून चौरस तयार केला तर चौरसाची बाजू 7 होईल. चौरसाच्या बाजूतून म्हणजे चौरसाच्या क्षेत्रफळामधून जर हा पाव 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 म्हणजे 4 पावचं एक वर्तुळ तयार होतं. चौरसाच्या क्षेत्रफळातून एका वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा केलं तर तुमचं उत्तर येईल. मग चौरसाचं क्षेत्रफळ आलं 7चा वर्ग 49, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढून घ्या, त्याची त्रिज्या 3.5 आहे, मग 22 छेद 7 गुणिले 3.5 गुणिले 3.5 त्याला 38.5 वजाबाकी करा, 10.5 उत्तर येईल, ऑप्शन नंबर 2. यानंतर 32 नंबरचा जो प्रश्न आहे, 33 नंबरचा प्रश्न आहे बा, माझ्याकडून मागं पुढं झाला आहे बहुतेक हा प्रश्न. हा 32 नंबरचा प्रश्न नंतर आलेला आहे पहा. या ठिकाणी पहा, कृषी विभागाकडून 35% सूट मिळाली आणि 3,25,000ला वस्तू मिळाली. आपण मांडायचं आहे कसं पहा, 35% सूट म्हणजे 100ची वस्तू 65ला मिळाली, पण आपली वस्तू 3,25,000ला मिळाली तर त्याची किंमत एक्स. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, त्याचं उत्तर 5 लाख रुपये आलेले आहे, ऑप्शन नंबर 1 यामध्ये उत्तर आहे. यानंतर मुलांनो पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34. तुमचा वेळ कमी जावा म्हणून मी तो प्रश्न पेपर अगोदर सोडवला आहे. या ठिकाणी पहा, मध्यमान दिलेला आहे आणि एक्सची किंमत विचारली. संख्या मोजून घ्यायच्यात फक्त 1 2 3 4 5 6 7 8, 8 संख्या आहेत आणि मध्यमान 21, 21 गुणिले 8 168 आलं. ज्या 7 संख्या आहेत त्यांची बेरीज करा, ती 146 आहे, त्यांची वजाबाकी करा 22, म्हणजे ऑप्शन नंबर 4 एक्सची किंमत येईल. हा 35 नंबरचा प्रश्न दरवर्षी परीक्षेला असा येतो. यातलं मधलं पद आपल्याला विचारलेलं आहे पहा की मध्यम पद कसं काढायचं, तर काय करायचं सगळ्यांना माहिती आहे, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्यायचं. याचं वर्गमूळ आलं 7x, याचं वर्गमूळ आलं 1 छेदस्थानी 7x, त्याची दुप्पट करायची, 7x 7x cut झाले 2, एकदा प्लस घ्यायचं आणि एकदा मायनस घ्यायचं, म्हणजे ऑप्शन नंबर 1 आणि 3 मध्ये त्याचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं 35चं 1 आणि 3 येईल. यानंतर 36 नंबरचा जो प्रश्न आहे मुलांनो, या ठिकाणी पहा, एका शेतकऱ्याने बागेत लावलेल्या फळझाडांचा वृत्तालेख दिला आहे. इथं आपण चेक केलं 15%, 30%, 20%, 10%, चेक करा, 10 आणि 20 30 आणि 30 60 आणि 15 म्हणजे 75% भाग होऊन गेला, राहिलेला भागाला 25%, म्हणजे 75% भाग गेला, राहिला भाग 25%. हा एक्सचा 25% आणि ते ऑलरेडी 280 दिलेले आहे पहा तुम्हाला, मग एक्सचा 25% 280, तर 280 गुणिले हे 25 छेद 100ला एक संक्षिप्त रूप द्या, नाही त्याला उचलून उजवीकडे घ्या, 100 छेद 25. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, 1120 उत्तर आलं आहे. ते उत्तर आहे पर्याय क्रमांक 1मध्ये. यानंतर त्याच्यातच प्रश्न आहे, ज्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया आहेत त्या फळझाडांची एकूण संख्या. एकापेक्षा जास्त बिया असणारे कोणकोणते फळ आहेत पायामध्ये? लिंबू, चिकू आणि संत्री. 20 10 30, 30 15 45, म्हणजे 1120चे 45% काढा, 504 उत्तर आलेलं आहे ऑप्शन नंबर 2. यानंतर 38 नंबरचा प्रश्न आहे मुलांना, अगदी साधा प्रश्न आहे, याची फक्त बेरीज विचारलेली आहे आणि त्यांची बेरीज करून घ्या. फक्त इथं मायनस आहे, त्या कंसाला मायनसने गुणा, त्याचं कॅल्क्युलेशन पूर्ण करा, एक उत्तर येते ऑप्शन नंबर 4मध्ये. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे 39 नंबरचा, सगळ्यांनी 39 नंबरचा प्रश्न पाहून घ्या सगळ्यांनी. एक्स वर्ग वजा 4 याची फोड करा. कशी फोड करा? ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे एका कंसामध्ये ए अधिक बी ए वजा बी, खाली छेदामध्ये जो आहे एक्स वर्ग अधिक 3 एक्स वजा 10, याचं तुम्हाला वर्ग समीकरणाने फोड करता आली पाहिजे. म्हणजे वजा 10 गुणाकार आला पाहिजे, अधिक 3 बेरीज आली पाहिजे. मग अशा संख्या तुम्हाला शोधा, 5 आणि वजा 2, म्हणजे एक्स अधिक 5 एक्स वजा 2 याचं विस्तार येईल. यानंतर इथं पण तसं वजा 15 गुणाकार आला पाहिजे, 2 बेरीज आली पाहिजे, अशा संख्या शोधा, 5 त्रिक 15 अधिक 5 वजा 3. इथं तसंच वजा 6 गुणाकार आला पाहिजे, वजा 1 बेरीज आली पाहिजे, वजा 3 अधिक 2. तर या ठिकाणी मी ती मांडणी तुम्हाला करून दिलेली, ते सगळे भाग कट होत आहेत पहा, आणि त्याचं उत्तर 1 येतं आहे ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. आणि यानंतर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे 40वा. 40मध्ये कोटी विचारली, फक्त कोटी. कोटी कशी काढतात? घातांक म्हणजे जास्तीत जास्त घातांक आहे, गुणाकाराची कोटी विचारली, घातांकाची बेरीज करतात, 4 आणि 4 8, ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर पुढचा जो 41 नंबरचा प्रश्न आहे तो सगळ्यांनी पाहून घ्या. 41 नंबरचा प्रश्न, जेवढे पक्षी आहेत, जेवढे म्हणले आपण एक्स मानू तो ते पक्षी, त्याचे 1/2 पक्षी म्हणजे एक्स छेद 2 आकाशात विहार करत आहेत, त्याचे 1/3 म्हणजे 1/3 झाडावर आहेत, 1/8 पक्षी जमिनीवर दाणे टिपत आहेत, उरलेले 45. त्याची मांडणी कशी करायची पाहिजे या ठिकाणी मांडली मी, 1/2, 1/3, 1/8, उरलेले 45 आणि हे म्हणजे एक्स. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, छेद समान करून घ्या. कॅल्क्युलेशन पूर्ण केल्यानंतर 1080 हे उत्तर येत आहे आणि ते पर्याय क्रमांक 4मध्ये आहे. यानंतर तुम्हाला एका समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिले आणि त्याची परिमिती विचारली पहा. समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे वर्गमुळात 3/4 गुणिले बाजू वर्ग, ते दिले आपल्याला 100 वर्गमुळात 3, वर्गमुळात 3/4 उजवीकडे गेले, 4 छेद वर्गमुळात 3 इथे कट झाले, 100 चौक 400 आणि त्याचं वर्गमूळ आलं 20, बाजू 20 आली, परिमिती 60, ऑप्शन नंबर 1मध्ये त्याचं उत्तर येईल. यानंतर प्रश्न क्रमांक 43 या ठिकाणी तुम्हाला भागाकार विचारला आहे, सरळ सरळ भागाकार करून दाखवला इथं मी तुम्हाला. अतिशय सोपा भागाकार आहे हा बहुपदीचा.
रेग्युलरमध्ये पण तुमचं झालेलं आहे. भागाकार एक्स वर्ग वजा 1 येतो आणि बाकी 0 येते. ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 44 नंबरचा प्रश्न मुलांनो. यामध्ये तुम्हाला 4 वर्षापूर्वीचं अनिल आणि सुनील यांचं गुणोत्तर दिले आणि 4 वर्षानंतर त्यांच्या वयांचं गुणोत्तर दिले. आता पहा, 4 वर्षापूर्वी त्यांचं वय मानलं आपण 4x आणि 5x झालं आणि 4 वर्षानंतर दिले म्हणजे मागचे 4 पुढचे 4 म्हणून 8 8 त्याच्यामध्ये मिळवले. तिरकस गुणाकार करा, कॅल्क्युलेशन पूर्ण करा. एक्सची किंमत 4 आली. अनिलचं 4 वर्षापूर्वीचं वय 4x म्हणजे 4 चौक 16 आलं, परंतु 16 उत्तर नाही घ्यायचं कारण आजचं वय विचारलं आहे म्हणून 16 अधिक 4 20 वर्ष येईल. ऑप्शन नंबर 1, एक मिनिट, ऑप्शन नंबर 2मध्ये आहे. हे ऑप्शन नंबर 2 आहे, ते लिहिलं आहे मी. ऑप्शन नंबर 2मध्ये 20 वर्ष दिलेले. अशा पद्धतीनं हा 44 नंबरचा प्रश्न झालेला आहे. पहा यानंतर 45 नंबरचा प्रश्न, हा थोडासा मग काही जणांना समजला नसेल. 7.5 तास म्हणजे 7 तास 30 मिनटं इथं दिलं आहे पहा. 7.5 तास, 8 तास 45 मिनटं, 5.25 तास याचं रूपांतर तुम्हाला करता आलं पाहिजे. कसं करायचं हे रेग्युलर तुम्हाला शिकवलेलं असतं. तर 5.25 तास याचं रूपांतर कसं करायचं पाहून घ्या. 0.1 तास म्हणजे 6 मिनटं, 0.2 आहे म्हणजे हे 12 मिनटं झाले. आणि इथं 0.01 म्हणजे 36 सेकंद असतात. 36 पंचे 180 म्हणजे 180 सेकंद झाले. म्हणजे हे 3 मिनटं, हे 12 आणि हे 3 15 मिनटं मुलांना झाले. 5 तास 15 मिनटं. बस आता फक्त बेरीज करायची. 20 तास 90 मिनटं, 1 तास पलीकडे टाका म्हणजे 21 तास 30 मिनटं. ऑप्शन नंबर 4 यामध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे पहा. यानंतरचा आता 46 नंबरचा प्रश्न या ठिकाणी पहा दिलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी समांतरभुज चौकोन दिला आहे, त्याची बाजू 60 आहे, दुसरी बाजू 25 आहे, SM 7 दिले. त्याच्यावरून मुलांना पायथागोरस थेरम वापरून तुम्हाला त्याची उंची काढता आली पाहिजे. आपण इथं रचना करून जर घेतली तर इथं 25च्या वर्गातून 7चा वर्ग वजा करा, तुम्हाला ही उंची मिळून जाईल. उंची आली 24. समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र पाया गुणिले उंची 60 गुणिले 24 करा, 1440. ऑप्शन नंबर 1 यामध्ये त्याचं 46 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर आहे प्रश्न नंबर 47. अतिशय सोपा प्रश्न आहे. 47, 1.5 मीटर घनाची बाजू आहे, त्यात किती पाणी मावेल? मापं जर मीटरमध्ये दिले असतील तर त्याचं घनफळ काढायचं आणि त्याला 1000ने गुणायचं. बस 15चं घनफळ जर काढलं तर 3.375 घनमीटर हे घनफळ येईल आणि त्याला 1000ने गुणलं की त्याचं लिटरमध्ये येईल. या ठिकाणी पहा, मग याचं घनमीटरमध्ये आलं आणि हे त्याचं लिटर म्हणजे त्याला 1000ने गुणावं लागतं मापं मीटरमध्ये दिल्यानंतर, आणि सेंटीमीटरमध्ये दिल्यावर 1000ने भागावं लागतं. यानुसार ऑप्शन नंबर 1 आणि 3 त्याचे उत्तर येतील. यानंतर 51 नंबरचा प्रश्न आहे पहा. माझ्याकडून 48 49 राहिले होते, या बाजूला आले ते पहा. 48 नंबरचा जो प्रश्न आहे तो दरवर्षी परीक्षेला येतो पहा. दोन्ही वस्तू 1200ला विकल्यात, एकात 20% नफा, एकात 20% तोटा झाला आहे. असं जर झालं तर नेहमी तोटा होतो आणि तो 20 गुणिले 20 शॉर्टकट त्याचा आपण वापरतो. जे टक्के दिले त्याचा वर्ग करून भागिले 100, मग 20 गुणिले 20 भागिले 100, 4% तोटा. ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर आहे.
यानंतर 49 नंबरचा प्रश्न, ह्याची मांडणी ए वर्ग वजा बी वर्ग या फॉर्ममध्ये तुम्हाला करता आली पाहिजे. बस इथं मी मांडणी करून दिली पहा, ए वर्ग वजा बी वर्ग. मग आपल्याला 225, 15चा वर्ग आणि त्याचा वर्ग या रूपात मांडता आलं पाहिजे. आणि मग ए वर्ग वजा बी वर्ग, ए अधिक बी एका कंसात, ए वजा बी एका कंसात, हे कट झाले. इथं ए वर्ग वजा बी वर्ग उरलं फक्त, म्हणजे 15चा वर्ग 225 वजा 1 224, म्हणजे ऑप्शन नंबर 1 यामध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 50 नंबरच्या प्रश्नामध्ये याचं रूपांतर तुम्हाला करता आलं पाहिजे, milli centi decimetre deca hecto kilo. या ठिकाणी मी तुम्हाला रूपांतर करून दाखवलं आहे पहा सगळ्यांचं. आणि जे डेसी आहे त्या डेसींची बेरीज करा, 20 डेसी होत आहेत त्याचे 2 मीटर करा आणि शेवटी ते 2 मीटर त्याच्यामध्ये मिळवा. बस 133 मीटर म्हणजे ऑप्शन नंबर 3 यामध्ये त्याचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं हे 50 प्रश्नांचं स्पष्टीकरण मला वाटतं झालं आहे. यानंतर पहा 51 नंबरचा प्रश्न आहे. एका वर्तुळाचा अर्धपरीघ आणि व्यास याच्यातील फरक दिला. आता टोटल परिघ असतो 2 पाय आर, अर्धपरीघ झाला पाय आर, म्हणजे पाय आर वजा 2 आर, व्यास म्हणजेच 2 आर आणि तो 4 दिला आहे. मी आर कॉमन घेतला त्यातून पाय पाय वजा 2 म्हणजे 22/7 वजा 2 याचं कॅल्क्युलेशन करा तर ते 8/7वर येईल आणि ते उजवीकडे घेतलं मी त्याला 7/8, कॅल्क्युलेशन पूर्ण करा, त्रिज्या 3.5 आली आणि त्या वर्तुळाचं तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं आहे, पाय आर वर्ग हे त्याचं सूत्र आहे. तर पहा वर्तुळाचं क्षेत्रफळ त्यानुसार सूत्रात किमती टाका, 38.5 चौरस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर 4 यामध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 52 विचारला, काय पहा 52, सर्वात लहान नैसर्गिक संख्या, सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1, सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या वजा 1 यातील फरक कोणाच्या वर्गमुळा एवढा आहे. त्यातला फरक काढा, फरक म्हणजे वजाबाकी करायची असते, तो फरक आला 2 आणि ते 2 4चं वर्गमूळ आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 यामध्ये त्याचं उत्तर आहे. पुढे 53 नंबरचा जो प्रश्न आहे, एका वृत्तचिती आकाराच्या टाकीचा व्यास दिला आहे, उंची दिली, किती पाणी मावेल. पाणी काढायचं म्हटलं की त्याचं घनफळ काढायचं मुलांना. 53 नंबरचा प्रश्न, घनफळ काढा. वृत्तचितीचं घनफळ पाय आर वर्ग एच, घनफळ आलं 77 घनमीटर आणि घनमीटरचं लिटर करायला 1000ने गुणा. ऑप्शन नंबर 2 आणि 4मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर पुढचा 54 नंबरचा प्रश्न आहे, 65 छेद 57ची गुणाकार व्यस्त काढा, 76 छेद 91ची गुणाकार व्यस्त करा, त्यांचा गुणाकार करा, इथं गुणाकार केला आहे, काटाकाटी पूर्ण करा, उत्तर आलं 21 छेद 20 आणि त्याची बेरीज व्यस्त विचारली, बेरीज व्यस्त म्हणजे त्याला वजा चिन्ह द्या, ऑप्शन नंबर 2मध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे. यानंतर पुढचा 55 नंबरचा प्रश्न आहे, बस काही नाही, पॉईंटची बेरीज वजाबाकी आहे, झालं एवढं, ऑप्शन 1मध्ये त्याचं उत्तर आहे. 56 नंबरचा प्रश्न आहे, यामध्ये कशाने निशेष भाग जातो असं विचारलं. पर्याय जर पाहिले तर त्या संख्येला 7ने निशेष भाग जातो, म्हणजे 56चं ऑप्शन नंबर 3मध्ये उत्तर आहे. 57 नंबरचा जो प्रश्न आहे यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेळ खाऊ, काहींना वाटतं वेळ खाऊ आहे, 3 बाजू दिल्यात तर हिरोचं सूत्र वापरावं का काय? हिरोचं सूत्र वापरायची गरज नाही. 50 30 40 इथं जर पाहिलं तर पायथागोरस त्रिकूट तयार होतं. याचा अर्थ हे पायथागोरस म्हणजे काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र वापरा, 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. मग या ठिकाणी वापरा 1/2 गुणिले 30 गुणिले 40 म्हणजे 600 चौरस मीटर. अशा पद्धतीनं तुम्हाला त्याचं सूत्र प्रश्न सोडवता येईल. 2 आणि 3मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. इथं 3 पण एक ॲड करावं लागेल. यानंतर पहा 58 नंबरचा प्रश्न दिलेला आहे. 58मध्ये सोपा प्रश्न आहे. 3चा एक्स वा घात, 3चा 3x अधिक 1 वा घात 108 दिले. पर्यायातून जर आपण पाहिले एक्सची किंमत टाकून तर तुम्हाला ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर येतं. इथं 3 टाकलं, 3चा तिसरा घात म्हणजे 27, इथं 3 अधिक 1, 3चा चौथा घात 81, 81 आणि 27 108, म्हणजे ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. यानंतर दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी या ठिकाणी दिला आहे. लक्षात घ्या, क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा त्या संख्यांच्या गुणाकारा इतका असतो आणि त्यांचा मसावी 1 असतो. मोठी संख्या कोणती तर त्यांच्या गुणाकारा इतका. तुम्ही पाहायचा तर ऑप्शन पाहिले त्याचे तर मोठी संख्या ही मग क्रमवार संख्या आहे, याचा अर्थ त्याच्यापेक्षा एकने मागं मागे संख्या घ्या आणि पर्यायातून फक्त एवढंच चेक करा की तो गुणाकार दिलेला आहे 8463 म्हणजे एकक स्थानी 3 आहे. तुम्ही जर चेक केले पहिल्या पर्यायामध्ये एकक स्थानी 9 1 9 येतं, इथं 3 1 3 म्हणजे याच ऑप्शनमध्ये येते, बाकीच्या कोणत्याही ऑप्शनमध्ये एकक स्थानी 3 येत नाही. मग तुम्हाला ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर येईल. यानंतर 60 नंबरचा प्रश्न आहे. गुणाकार करा, त्यात 1 मिळवा आणि जे काय आलेलं आहे 9,82,081 त्याचं वर्गमूळ घ्या, 991 येईल. ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर येईल. या नंबर प्रश्न नंबर 61 आहे. पहिल्या 5 विषम नैसर्गिक संख्येच्या घनांची सरासरी. 5 विषम संख्या घ्या, त्यांचे घन करा, त्यांची बेरीज करा आणि त्याला 5ने भागा, तर त्याचं 245 उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 62 नंबरचा जो प्रश्न आहे अतिशय सोपा आहे. या ठिकाणी पहा, हे रेषीय जोडीतील कोण आहे त्यांची बेरीज 180 ला एक्सची किंमत काढा. एक्सची किंमत काढल्यानंतर एक्सची किंमत तुम्हाला या ठिकाणी किती मिळाली पहा, 45 मिळाली एक्सची किंमत. आणि मग इथं 45 आहे, हा त्याचा रेषीय जोडीतला कोन हा 135 झाला, हा त्याचा संगत कोन म्हणून हा सुद्धा 135 झाला, म्हणून हा कोन डब्ल्यू जो आहे तो 135 येईल. पर्याय क्रमांक 2मध्ये त्याचं उत्तर येईल. यानंतर 63 नंबरचा प्रश्न आहे पहा पुढे. वर्तुळाचं क्षेत्रफळ त्रिज्येच्या वर्गाच्या समचलनात बदलते आणि 616 चौरस सेंटीमीटर ज्या वर्तुळाचं क्षेत्रफळ दिले आणि त्याची त्रिज्या दिली 14 आणि दुसरं विचारलं 42 सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ. मी तर काढून दाखवलं पहा, त्रिज्या 42 आणि त्याचं क्षेत्रफळ 5544 आलं आहे. पर्याय क्रमांक 1मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे. 6 एकरेषीय बिंदू घेतलेत आणि त्याच्यातून तयार होणारे रेषाखंड आणि 5 नैकरेषीय बिंदू घेतलेत, म्हणून 6 रेषा जर 6 बिंदू घेतले तर त्याचे रेषाखंड 6 गुणिले 5 भागिले 2 म्हणजे 15 रेषाखंड तयार होतात. मी 5 बिंदू घेऊन दाखवले तुम्हाला, A B C D E. एपासून जर रेषाखंड तयार केले तर 4 येतात, बीपासून तुम्ही तयार केले तर 3 येतील, तिसऱ्या बिंदूपासून 2 येतील, चौथ्यापासून एकच रेषाखंड तयार होईल, म्हणजे 10 रेषाखंड. त्यातला जर फरक पाहिला तर 5 आला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा 65 नंबरचा प्रश्न आहे पहा. तुम्हाला काय प्रश्न दिला आहे, एका अर्धवर्तुळाकृती बागेची त्रिज्या दिली आणि त्या बागेभोवती 5 पदरी कुंपण घालायचे, 60 रुपयाप्रमाणे किती खर्च येईल. पहा, एक अर्धवर्तुळ घेतलं मी, त्याची त्रिज्या 420, त्याचं परीघ काढा. त्याचा परिघाचं सूत्र आहे पाय आर अधिक 2 आर, आर कॉमन घ्या, पाय अधिक 2, कॅल्क्युलेशन पूर्ण करा. तुमचं 5 पदरी आहे म्हणून 5ने गुणा, परत 60ने गुणा, 6,48,000, म्हणजे ऑप्शन नंबर 2मध्ये त्याचं उत्तर येईल. यानंतर प्रश्न क्रमांक 66 आहे पहा. यामध्ये तुम्हाला PMQचं माप विचारलं आहे आणि कोन दुभाजक दिलेत. हा कोन आर 70 आहे, म्हणजेच हा पी आणि टोटल क्यू, पी आणि क्यू त्रिकोणाच्या 3 कोणांची बेरीज 180, म्हणजे पी आणि क्यूची बेरीज येईल 110. तो एक्स एक्स आणि वाय वाय, म्हणजे 2x अधिक 2y 110 येईल, 2 कॉमन घ्या, एक्स अधिक वायची किंमत 55 येईल. आता त्रिकोण PMQ जो आहे हा इकडे लक्ष द्या, हा PMQ x आणि वाय या तिन्हींची बेरीज 180 आली पाहिजे, म्हणजे एक्स अधिक वाय अधिक PMQ 180, x अधिक वायची किंमत 55 काढून ठेवली आपण, 180तून 55 वजा करा 125, ऑप्शन नंबर 3मध्ये त्याचं उत्तर येईल पहा. यानंतर पुढे आहे 67 नंबरचा प्रश्न. यामध्ये लक्षात घ्या, बाह्य कोन दिले त्याच्यावरून आंतरकोन काढून घ्या. हा 50 येईल, हा 40 येईल, म्हणजे हा काटकोन तयार झाला. पायथागोरस थेरम वापरा, 16 12 आणि ही बाजू 20 येईल, म्हणजे ऑप्शन नंबर 4, 67 ऑप्शन नंबर 4 येईल पहा. तुम्हाला काढून दाखवलेले. 68 नंबरचा प्रश्न आहे, एका दुकानदाराने 2300ची वस्तू 2001ला दिली तर सूट किती टक्के दिली? 2300तून 2001 वजा करा, 2300च्या मागं 299 रुपये सूट, तर 100ला किती? कॅल्क्युलेशन पूर्ण करा, 13% सूट येईल, ऑप्शन नंबर 3 त्याचं उत्तर येईल. 69 नंबरच्या प्रश्नामध्ये चक्रीय चौकोन सम्मुख कोनांची मापं दिली. चक्रीय चौकोनात सम्मुख कोनांच्या मापाची बेरीज 180 असते. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, एक्सचं माप 20 येईल आणि ते दिलेले कोन 70 आणि 110, पर्याय क्रमांक 1मध्ये त्याचं उत्तर आहे. 70 नंबरचा जो प्रश्न आहे यामध्ये थोडासा फक्त विचार करायची गरज आहे. ही बाजू 16 दिली, ही दिली 20, म्हणजे याचा जो कर्ण आहे तो 20 झाला पहा. 12 16 20 पायथागोरसचं त्रिकोण. याच्या क्षेत्रफळाचे दोन सूत्र वापरा फक्त, 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार आणि दुसरं सूत्र वापरा 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. बस हे सूत्र एकामेकापुढं मांडा. हे असं मांडायचं पहा, 1/2 गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. बस 1/2 1/2 कट झाले, 20 गुणिले 20 भागिले झाले. कॅल्क्युलेशन पूर्ण करा, 9.6 त्याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर 4मध्ये.
यानंतर 71 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये पाहून घ्या सगळ्यांनी, ह्याचे जे आहे ते मध्यबिंदू दिले आहेत ABCDचे, म्हणजे याचा अर्थ ह्या बाजू ज्या आहेत ह्या 14 14 14 14 झाल्या. मग आपल्याला माहिती आहे ही बाजू 14, ही बाजू 14, इथं तर काटकोन आहे, म्हणजे ही बाजू झाली 14 वर्गमुळात 2, म्हणजे ही बाजू झाली 14 वर्गमुळात 2. आतल्याचं क्षेत्रफळ विचारलंय, तो सुद्धा चौरसाची, बाजूचा वर्ग करा, 14 वर्गमुळात 2चा वर्ग 196 दोन्ही 392, पर्याय क्रमांक 2मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर 72 नंबरचा प्रश्न आहे, गाडीचा वेळ विचारला, वेळेचं सूत्र आहे अंतर भागिले वेग, बोगदा ओलांडायचा आहे, रेल्वेची लांबी बोगद्याची लांबी मिळवा, 1800 भागिले 72, वेग आणि वेळ काढताना 18 5 निघून तो कॅल्क्युलेशन पूर्ण करा, 90 सेकंद आलं म्हणजे 1.5 मिनिट आला. ऑप्शन नंबर 1 आणि 2मध्ये त्याचं उत्तर आहे. यानंतर शेवटचे 3 प्रश्न राहिले. 73 नंबरचा प्रश्न आहे पहा, 5 वर्षाची रास दिली, 3 वर्षाची रास दिली, व्याजाचा दर आणि मुद्दल विचारली. 5 वर्षाच्या राशीतून 3 वर्षाची रास वजा करा, 2 वर्षाचं व्याज आलं, त्याच्यावरून 1 वर्षाचं व्याज काढा 560, 3 वर्षाचं व्याज काढा 1680, 3 वर्षाच्या राशीतून 3 वर्षाचं व्याज वजा करा. या ठिकाणी पहा तुम्हाला 8000 मुद्दल मिळाली, पण व्याजाचा दरसुद्धा विचारला आहे. सरळ व्याजाच्या सूत्रात किंमत टाका आणि तुम्हाला व्याजाचा दर 7% मिळून जाईल. ऑप्शन नंबर 4मध्ये त्याचं उत्तर आहे 73चं 4. 74 तसंच हे फळाच्या किमती 20% वाढले, खप 10% कमी झाला. आपण मानायचं फळाचा भाव अगोदर 100 रुपये होता, 100 किलो फळं विकायची, त्यातून 10,000 मिळत होते. भाव 20% वाढला, भाव 120 झाला, खप 10% कमी झाला, खप 90 झाला, यातून मिळाले 10,800, म्हणजे 800 जास्त मिळाले. 10,000 मग 800 जास्त, तर 100ला किती, 8% तुम्हाला वाढ झाली. ऑप्शन नंबर 2 त्याचं उत्तर. आणि शेवटचा प्रश्न, शंकूचं घनफळ विचारलंय, सूत्रात किंमत टाका 1/3 पाय आर वर्ग एच, बस 2240 घन सेंटीमीटर, ऑप्शन नंबर 3. अशा पद्धतीनं गणिताची स्पष्टीकरणासह मुलांना 26 ते 75 प्रश्न घेतलेत. असंच तुम्हाला मराठीचे स्पष्टीकरण दिले जातील. आपापले प्रश्न वेगवेगळ्या सेटमधून चेक करा, आपल्या मित्रांना द्या. खूप खूप धन्यवाद.